पडतंय ना.
नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, तर त्यांना विचारूया कसा Tractor चालतो, काय कसा चालतो मामा Tractor?
चांगला चालतोय.
काय नाव तुमचं?
रमेश अंबादास पवार.
गाव?
डोकेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
तर ही डोकेवाडीचे तेथील कोण जर शेतकरी आले तर त्यांना तुम्ही डेमो द्याल का तिथं?
हां. हा, देतो की.
हां.
हां.
तर मित्रांनो, डोकेवाडीच्या तालुका धाराशिव ना,
तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
भूम धाराशिव या ठिकाणून काही शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असतील तर तुम्ही निश्चितपणाने तर या ठिकाणी जावा आणि Apollo Tractor चा डेमो बघा, बरोबर? तर त्याचबरोबर आपले या ठिकाणी हे मामा आलेले आहेत, तर मामा नाव सांगा.
जिजाबा घुटुकडे गारोडी,
हां,
ॲट गारोडी, पोस्ट कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं बरं, कसं काय आला इथं काय?
यूट्यूबवर आपल्या दोघा भावाचं चॅनल बघून आपल्याला जरा तुमचा स्वभाव खात्री वाटला, अहो आपल्याला काहीतरी इथं फसवाफसवी होणार नाही.
हां, बरं
आणि आता तुम्ही जर मला माल, गिअरबॉक्स, मोटर आणि बुशिंग ही जर सामान ओके जर दिलं तर आमचा भाग पुरा घरटी येणार बघा.
बरोबर. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपले मामा आलेले आहेत, तर त्यांना आपण सगळी माहिती देणार आहोत.
टॉलर
तर या आपण आपल्या दुकानामध्ये बघूया. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे, स्वागत करायचं राहिलं मामा.
चला
तर या इकडं आपले दुकान आहे हे बघा मित्रांनो, तर हे दुकान आहे NAVKRANTI AGRO agency Pandharpur. तर आता मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे की पाठीमागं गोडाऊन आहे आणि या ठिकाणी आपली गाडी या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे. तर असे गाडी येत असते, तर गाडी तुम्हाला आता Tractor उतरणार आहोत आपण. तर मित्रांनो बघा, तर एक या ठिकाणी मोठा कस काय Tractor आलाय अण्णा, मोठा आलाय का? तर मित्रांनो मोठा Tractor या ठिकाणी आलेला आहे. तर ए टायरला थटल तिथं दत्ता, जरा पुढे घेऊन इकड, इथं इथं थटतंय बघ, कलर निघतंय इथं, एकदम जवळ आहे इथं. तर बरेच माझ्या शेतकरी बांधवांची एक प्रतीक्षा होती की मित्रांनो आपल्याला फोर व्हील मध्ये पाहिजे, 25 HP पाहिजे, 28 HP पाहिजे, 30 HP पाहिजे. तर आता आपण बघणार आहोत हा कुठला Tractor आलेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो
थोडं घेऊन राईटला मार जरा. एक मिनिट, त्या पोराला सांगा तेवढं.
हा सांगू एवढं एक काढू.
किती आले ते?
3, 4 आणि
5.
बाहेर काढायला
तर मित्रांनो बघा आता दत्ता ती पट्टीवर घे, पट्टीवर घे.
इथून लांब व्हा, हे मग इथून उचलणार.
तर आता असं कसं उतरतंय बघा Tractor, तुम्ही बघू शकता मित्रांनो. Tractor आता हा TVS tyre आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला टायर दाखवतो, एक नंबर क्वालिटीचा TVS tyre आहे. वाव मित्रांनो, हा फोर व्हील आहे बघा. फोर व्हील तुम्हाला जर पाहिजे असेल तरी सुद्धा आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. Apollo या ठिकाणी ह्याचं नाव काय द्यायचं अण्णा? ह्याचं नाव काय द्यायचं? हा,
चला एक मिनिट माझ्यासाठी
तर मित्रांनो ह्याचं आपण नाव आता ठेवणार आहे थोड्याच वेळात, तर आपण बघूया काय नाव द्यायचं हे पण मला आता थोडं सुचन आहे. पण हा बघून घ्या, Tractor फोर व्हील आहे. मित्रांनो हा आपल्या दुकानामध्ये पहिल्यांदाच आलेला. हे जे सगळा माहिती व्हिडिओ मी तुम्हाला नंतर देणारच आहे की बाबा कुठले ह्याला इंजिन वापरलेलं आहे काय. तर मित्रांनो आता नामकरण आपण काय करूया दत्ता, ती आपला शुगर किंग, मग ही कुठला किंग? हा, नावाचं या ठिकाणी सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना आपण बोलवणार आहे कुठलं नाव ठेवायचं वगैरे काय. तर निश्चितपणानं तुम्हाला या ठिकाणी नाव ठेवण्याचा आपण कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत.
ऐकायचं जरा 2 मिनिट ऐकायचं. ह्याच धरून मला घेऊ
तर हा फोर व्हील आहे बघा. फोर व्हील म्हणजे तर या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी फोर व्हीलला कसं असतं डिझाईन बघा तुम्ही.
व्हिडिओ केलाय आमचा बी केलाय.
आणि हे इंजिन, तर मित्रांनो हे इंजिन बघा, बॅटरी आपण कुठली वापरली, एक्साइडची मित्रांनो या ठिकाणी बॅटरी वापरलेली आहे. आणि इंजिन पूर्ण फिटेड इंजिन, मला वाटतं किती पिस्टनचा वगैरे काय ह्याची माहिती आपण द्या. मित्रांनो आपण काय करणार आहोत की आता सगळे आपले जे काय दत्ता असेल, शिंगटे असतील, सगळे आपले मित्र मिळून आपण याचं नामकरण काय करायचं काय नाही, इंजिन कुठलं आहे, ह्याची सगळी माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. फोर व्हीलमध्ये काय असतं की पुढच्या बाजूला अशा पद्धतीनं हे असते बघा, त्यानंतर आता ही फोर व्हील आहे, बाहेरच्या बाजूला एअर क्लीनर आहे. ह्याची रुंदी मोजून आपण तुम्हाला दाखवणार आहोत. अगोदर मी तुम्हाला ह्याचं आतलं इंजिन वगैरे सगळं या ठिकाणी दाखवतो. पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर होत असताना हा पहिला Tractor या ठिकाणी आपल्या दुकानामध्ये दाखल झालेला आहे. आणि ह्याला पण चांगली ऑफर आपण नक्कीच काढू की जेणेकरून शेतकरी बांधवांना निश्चितपणानं ज्यांची अपेक्षा आहे की मला द्राक्षाच्या बागेमध्ये वगैरे, डाळिंबीच्या बागेमध्ये वगैरे ब्लोअर वगैरे चालायला पाहिजे, तर अशा पद्धतीनं त्यांच्यासाठी डबल फिल्टर या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही बघू शकता हा डबल फिल्टर आहे. आणि त्यानंतर हे स्टार्टर एकदम हेवी आहे. इंजिन तुम्ही बघा, इंजिन क्वालिटी आहे. आणि ह्याला थोडक्यात काय आहे की साईडला हे पण दिलेलं आहे, रेडिएटरचं जे कुलंट आहे त्याची साईडला टाकी दिलेली आहे. तर ह्याचा फायदा काय होतो की ज्यावेळेस तुम्ही कुलिंग करत असतं मशीन, कुलिंग होत असतं, त्यावेळेस तुम्हाला निश्चितपणानं ह्याचा फायदा होतो की तुम्हाला ते कुलिंग कायमस्वरूपी राहण्यासाठी साईडला या ठिकाणी टाकी दिलेली आहे. तर मित्रांनो एकदम बढिया लुक आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं इंजिन आहे. बेडला या ठिकाणी कवर दिलेला आहे. अशा पद्धतीचा हा Tractor पहिल्यांदा आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी दाखल झालेला आहे. तर सर्वप्रथम मी तुमच्या सर्व यूट्यूब धारकांचं सहर्ष स्वागत करतो, प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत करतो, जे व्हिडिओ पाहतात त्यांचं पण या ठिकाणी स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट जरूर करा. तर हे बसलंय. तर बऱ्याच वेळा मागणी होती की हा फोर व्हीलमध्ये पाहिजे. तर बघू शकता कसा दिसतोय बघा, अजून एकदा तुम्हाला दाखवतो लांबून अशा पद्धतीनं, खालून बघा. तर बघा या ठिकाणी असं हे फोर व्हील आहे, हेवी सामान वापरलेलं आहे याला. पण एक आहे मित्रांनो, जो शुगर किंग आहे त्याची रुंदी आणि ह्याची रुंदी निश्चितपणाने वेगळी आहे आणि ह्याची रुंदी जास्त आहे मित्रांनो.
चेशी वगैरे सगळी, गिअरबॉक्स दणकट आहे. इथं सेम या ठिकाणी सेंटर घेर आहे, विशेष म्हणजे सेंटर घेर आहे, कारण सेंटर घेर फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. सेंटर घेर आहे. आणि या ठिकाणी पाठीमागं आपण येऊया. सीट पण उंच दिलेलं आहे. ठिकाणी टायर मागचं बघा तुम्ही, हाऊसिंग निश्चितपणाने ह्याला नांगर तर आरामशीर चालेल. तर अशा पद्धतीनं हा पाठीमागची सगळी रचना वगैरे हेवी आहे, दणकट आहे, बघू शकता. आता कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला सांगतो की ह्याच्याकडे भरपूर कंपन्या आहेत, परंतु हा Tractor कुणाला ऐकणार नाही मित्रांनो. कशामुळं तर ह्याला डबल फिल्टर आहे. आणि ह्याची सगळी डिटेल माहिती तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये देईन. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, मला एक सांगायचं म्हणलं तर याचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण नामकरण करणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि धन्यवाद.